swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांच्या उपस्थितीत व सुदाम आबा प्रधान जिल्हा परिषद सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते भगवान कांबळे यांच्या समर्थकासह भारतीय जनता पक्षात जाहीर पक्षप्रवेश. या प्रसंगी उपस्थित भाजपा कार्यकर्ते तुका आबा सोळंके, बाबाराव थोरात माजी सरपंच आष्टी, श्रीरंग गांजाळे सर, रमेश थोरात व इतर सर्व कार्यकर्ते. प्रदेशातील खालीलप्रमाणे ज्येष्ठ नेते राणोजी कांबळे, सटवाजी दवंडे, सखाराम कांबळे, चिंतामण मोरे, भानुदास वाघमारे, संगीताताई मोरे, आशाताई थोरात, सखुबाई शिंदे, रोहिदास कांबळे, प्रकाश कांबळे, अनिल कांबळे, अमोल साळवे, गणेश गायकवाड, किरण वाघमारे, अर्जुन गायकवाड, लखन साळवे, रवी आखाडे, बाबासाहेब कांबळे, नारायण सौंदर्य, कचरू डोळस, विशाल शिंदे, रितेश कांबळे, निखिल पाईकराव, किशोर मस्के, विनोद सावंत सह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. swarajyavartaसाठी राम राठोड, आष्टी.
खंडन केलं, ताकदीने केलं, जे काही त्यांची ताकद आहे ती पणाला लावली. अतिशय चांगलं मंठ्यालाही भाषण केलं, परतूरला भाषण केलं आणि त्यांना या पक्षात आता राजकीय भविष्य आहे. सुदामराव प्रधान आहेत, जिल्हा परिषद सदस्य झाले, शिवाजी पाईकराव आहे, उपसभापती झाला. शहाजी राक्षे मिस्त्रीचं काम करीत होता, भेंड्याच्या भिंती बांधित होता, त्याला जिल्ह्याचं समाज कल्याण सभापती केलं आणि पांढऱ्या शुभ्र आंबेशेटरमध्ये बसून फिरला जिल्हाभरात आणि मिस्त्री माणूस आहे. आता बंगला आहे मोठा, गाडी आहे. भगवानरावनी योग्य घर निवडलं, भाजपमध्ये आले. प्रधान आहेत सुदामराव, आपलं मधुकर मोरे आहे, रामा मोरे आहे, आपले बाबाराव थोरात आहे, श्री सर म्हणतात त्याला सगळे, ते आता काठोड्या घोड्यासारखं झाला, तब्येत चांगली झालेली आहे. आष्टीत आपली चांगली टीम उभा करा. उद्या जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. भगवानरावला योग्य सन्मान दिला जाईल, इज्जत केली जाईल, मांडीला पाणी लावून बसवलं जाईल आणि एक चळवळीच्या कार्यकर्त्याला या पक्ष संघटनेत आज प्रवेश दिलेला आहे. त्यांना आपल्या सगळ्याकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. अरे सगळ्या त्या.
परतूर तालुक्यातील आष्टी येथे आपण आलेलो आहोत. अ, भगवान कांबळे अ, यासह काही जणांना, भरपूर लोकांना भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. अ, भगवान कांबळे.
नमस्कार. आज परतूर या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही सर्वांनी प्रवेश केलेला आहे. लोकनेते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री तथा परतूर मंठा मतदारसंघाचे विद्यमान आमदार श्रीमान बबनरावजी लोणीकर आणि राहुलजी भया यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आष्टी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह संघर्ष क्रांती समितीने असा निर्णय घेतला की या पुढच्या काळामध्ये आपण या तालुक्याचे विकास पुरुष, ज्यांच्या शब्दामध्ये खरेखुर दिलेला शब्द पूर्ण करतात असे लोणीकर साहेब, आम्ही सर्वांनी एक मताने ठरवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणारे आम्ही सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह क्रांती समितीचे सदस्य सन्माननीय सखारामजी कांबळे, रानूजी कांबळे, सटवाजी दौंडे, रोहिदासजी कांबळे, संगीताताई मोरे, आशाताई थोरात, अमोल साळवे, किरण वाघमारे, अर्जुन गायकवाड, गणेश गायकवाड, प्रकाशजी कांबळे, लखन साळवे, बाबासाहेब कांबळे, चिंतामणजी मोरे, नारायणजी सौंदर्य, त्याचबरोबर कचरूजी डोळस, रवीजी आखाडे, अनिल कांबळे, अभिषेक ढापसे, विशाल शिंदे, निखिल पाईकराव, रितेश कांबळे, किशोर मस्के, यश कांबळे, विनोद सावंत, विकास बबन कांबळे, त्याचबरोबर सातारा वायगावचे पोलीस पाटील भानुदासजी वाघमारे, आमच्या सकोताई शिंदे या सर्व समितीने आज एकमताने निर्णय करून भारतीय जनतामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. आम्ही सर्वांनी एक निष्ठेने या पक्षाचं काम करायचं ठरवलेलं आहे. या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा मूळ उद्देश सामाजिक आणि धार्मिक अड ज्या मूळ अडचणी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुशोभीकरणाचे मूळ प्रश्न आहेत, हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही सर्वांनी एक मुखाने निर्णय घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. माननीय बबनरावजी लोणीकर साहेबांचा, लोणीकर साहेबांचा, राहुल भैया लोणीकरांचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. सन्माननीय जिल्हा परिषदेचे सदस्य प्रधानजी आबा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्वच कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर आम्ही सर्वांनी या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय. भारत माता की वंदे वंदे. जय भीम, जय शिवराय.